नागपूर जिल्ह्यातील रामटेक लोकसभा खासदार श्यामकुमार बर्वे यांनी खापरखेडा ग्रामपंचायतमध्ये धावती भेट घेऊन ग्रामपंचायत सदस्यांकडून समस्या जाणून घेतल्या. याचबरोबर खापरखेडा चमरी येथे महाजेनको अधिकारी आणि स्थानिक कंत्राटदार पोटा, खापरखेडा ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्यासोबत बैठक घेऊन समस्या जाणून घेतल्या. राखेचे प्रश्न आणि स्थानिक कंत्राटदारांना इन्क्वायरी देण्याबाबत ते प्रश्न निकाली लावण्याच्या सूचना खासदार श्यामकुमार बर्वे यांनी महाजेनको अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. नागपूर जिल्ह्यातील रामटेक लोकसभा खासदार श्यामकुमार बर्वे यांनी खापरखेडा ग्रामपंचायतमध्ये धावती भेट घेऊन ग्रामपंचायत सदस्यांकडून समस्या जाणून घेतल्या. याचबरोबर खापरखेडा चमरी येथे महाजेनको अधिकारी आणि स्थानिक कंत्राटदार पोटा, खापरखेडा ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि काँग्रेस पदाधिकारी यांच्यासोबत बैठक घेऊन समस्या जाणून घेतल्या. बैठकीत खापरखेडा वीज केंद्रातील राखेवर अजूनही प्रश्न निकाली लागले नसून वीज केंद्रातून निघणाऱ्या राखेमुळे परिसरात प्रदूषण वाढत असल्याची तक्रार या बैठकीत करण्यात आली. याचबरोबर स्थानिक कंत्राटदार असोसिएशनचे पदाधिकारी यांनी स्थानिक कंत्राटदारांना इन्क्वायरीचं काम मिळत नसल्याचं सांगितलं. यावर खापरखेडा कोराडी वीज केंद्रातील मुख्य अभियंते विलास मोडघरे यांनी राखेवर बऱ्याच प्रमाणात नियंत्रण आलं असल्याचं सांगत FGD संयंत्र सुद्धा लावण्यात आलं असल्याचं सांगितलंय. याचबरोबर स्थानिक लहान कंत्राटदारांना इन्क्वायरीचे काम दिलं जाईल असंही आश्वासन देण्यात आलंय. खासदार श्यामकुमार बर्वे यांनी खापरखेडा परिसरात वाढत्या चोरीच्या घटनेबाबत खापरखेडा पोलीस निरीक्षक अरविंद कुमार कतलाम यांना विचारणा केली असता पोलीस स्टेशनला कर्मचारी कमी असल्याचं सांगण्यात आलं. सोबतच परिसरात पेट्रोलिंग वाढवल्यानं चोरीच्या घटनांमध्ये काही प्रमाणात नियंत्रण आलं असल्याचं पोलीस निरीक्षक अरविंद कुमार कतलाम यांनी बैठकीत सांगितलं. लोकसभा निवडणूक झाल्यापासून खासदार खापरखेडा परिसरात येऊन सुद्धा पाहत नाही असे आरोप होत असताना खासदार श्यामकुमार बर्वे यांनी प्रत्येक महिन्याला या परिसरात बैठक घेऊन नागरिकांची समस्या ऐकून घेणार असल्याचं म्हटलंय. तर लवकरच शासकीय विकास आढावा बैठक घेणार असल्याचं सांगितलंय. झालेल्या बैठकीत खापरखेडा कोराडी वीज केंद्राचे मुख्य अभियंते विलास मोडघरे, उपमुख्य अभियंते विराज चौधरी, उपमुख्य अभियंते सुदीप राणे, वेलफेअर अधिकारी वाघमारे, खापरखेडा चिचोली ग्रामपंचायत सरपंच मीनाक्षीताई तागडे, पोटा ग्रामपंचायत सरपंच पवन धुर्वे, उपसरपंच हेमराज सिंह परिहार, उपसरपंच रिंकू सिंग, माजी पंचायत समिती उपसभापती राहुल तिवारी, ग्रामपंचायत सदस्य रोहित बोरीकर, ग्रामपंचायतचे सदस्यगण, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, स्थानिक कंत्राटदार असोसिएशनचे अध्यक्ष सुनील पांडे आणि सदस्यगण या बैठकीत उपस्थित होते. राजेश खंडारे, Vidarbha Star News.